तिकडे vasai virar मधली पावसाची स्थिती नेमकी काय आहे ती सुद्धा जाणून घेऊयात. वसईच्या madhuban परिसरामधल्या smart city मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी भरलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आज पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. नायगाव जवळच्या वासमारे ब्रिज जवळची ही दृश्य आपण बघतोय. वसईमधल्या vaghralpada या ठिकाणी NDRF ची टीम सुद्धा दाखल झाली आणि अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी या गावामध्ये बोट सुद्धा आणली गेली.
vasai virar आणि nalasopara शहरामध्ये आज अक्षरशः पावसाचा कहर बघायला मिळाला होता आणि संपूर्ण जगजीवन जे आहे ते पूर्णपणे ठप्प झालेलं दिसून येत होतं. nalasopara vasai विरारच्या जे अंतर्गत रस्ते होते ते पूर्णपणे पावसाच्या पाण्याने भरलेले होते. त्याचबरोबर महामार्गावरही पाणी साचलं होतं, त्यामुळे तेथेही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी बघायला मिळत होती. ती रेल्वेच्या vasai आणि नालासोपाराच्या दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणीच पाणी जमा झालं होतं. त्यामुळे जे काही ज्या ठिकाणी आहेत रेल्वे जे आहेत हे पूर्णपणे उशिराने धावत होत्या, काही ठिकाणी तर बंद झाल्या होत्या रेल्वे. त्यामुळे आज संपूर्ण दिवसभर जो आहे हा पावसाचा तडाखा vasai विरारकरांना अनुभवायला मिळाला आहे. आज वसईच्या vaghralpada, bhoidapada या ठिकाणी 200 जणांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. तर त्याचबरोबर कामनच्या sarja more येथे NDRFची टीम दाखल झाली होती, त्यानेही 150 लोकांना जे आहे आतापर्यंत रेस्क्यू करून सुरक्षित स्थळी हलवलं आहे. वसईचा जो mithagar एरिया आहे ज्याच्यामध्ये 100 कुटुंब आणि एकूण 400 नागरिक राहतात, तेथेही.
अगदी, त्यामुळे सध्या तरी vasai विरारमध्ये ज्या पद्धतीनं पाणी साचलेलं होतं ते हळूहळू ओसरतोय, मात्र पुढचे काही तास महत्त्वाचे आहेत. प्रभाकर कुडाळकर आमचे प्रतिनिधी माहिती देत होते. प्रभाकर, आभार. आणि यानंतर बुलेटिन.